Maharashtra Timber and Furniture Mart. आमच्या येथे सागवानी व जंगली लाकडाच्या आकर्षक नक्षीकामामध्ये दरवाजे, खिडक्या, sofa set, dining table, rocking chair, teapoy बनवून व तयार मिळते.
हजारो भाविक भक्तांच्या मांदियाळीने अवघी कनकनगरी दुमदुमली. दिगंबरा दिगंबरा भालचंद्र बाबा दिगंबरा, पायी हळूहळू चाला, मुखाने भालचंद्र बोला, अशा जयघोषाने आणि हजारो भाविक भक्तांच्या मांदियाळीने अवघी कनकनगरी दुमदुमून गेली होती. विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी तसेच सायंकाळी ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजीत काढण्यात आलेल्या भव्य पालखी मिरवणुकीने परमहंस भालचंद्र महाराज यांच्या पुण्यतिथी महोत्सवाची सांगता झाली. 5 दिवस लाखो भाविक भक्तांनी बाबांच्या समाधीचं दर्शन घेत धार्मिक कार्यक्रम, महाप्रसाद आणि कीर्तन या महोत्सवाचा लाभ घेतला. योगियांचे योगी परमहंस भालचंद्र महाराज यांचा पुण्यतिथी महोत्सव गेले 5 दिवस विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी साजरा झाला. पहाटे समाधी पूजन, काकड आरती, भक्तांच्या कल्याणार्थ भालचंद्र महारुद्र महाभिषेक अनुष्ठान हा धार्मिक विधी, दुपारी महाआरती, महाप्रसाद, भजने, सायंकाळी कीर्तन, रात्रौन दैनंदिन आरती असे विविध कार्यक्रम झाले. रविवारी बाबांचा 47वा पुण्यतिथी दिन होता. पहाटेच्या काकड आरतीपासूनच भाविक भक्तांनी समाधीच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. त्यानंतर भक्तांची गर्दी वाढतच गेली. विविध धार्मिक कार्यक्रमांबरोबरच दुपारच्या महाआरतीला मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते. त्यानंतर भजने सुरू होऊन महाप्रसाद कार्यक्रमही झाला. जसजशी सायंकाळ झाली तसतशी लगबग सुरू झाली ती बाबांच्या पालखी मिरवणुकीची. विविध रंगी फुलांनी सजवलेली बाबांची पालखी लक्षवेधी ठरली होती. ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत घोडे, उंट आणि वारकरी संप्रदाय तसेच हजारो भाविक भक्तांच्या उपस्थितीत पालखी मिरवणुकीस प्रारंभ झाला. संस्थांकडून पटकीदेवी मार्गे बाजारपेठेतून तेलीआळी मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकातून बाजारपेठ मार्गे पुन्हा संस्थान अशा मार्गाने मिरवणूक झाली. या मिरवणुकीत बाबांच्या रूपातील देखावा सर्वांचं लक्ष वेधून घेणारा ठरला. पालखी मिरवणुकीच्या मार्गावर कणकवलीकरांनी सडा रांगोळ्या काढल्या होत्या. ठिकठिकाणी बाबांच्या प्रतिकात्मक मूर्ती ठेवून जयघोष करणारी गाणीही लावण्यात आली होती. पालखीतील भक्तगणांसाठी ठिकठिकाणी चहा, सरबत आणि नाश्त्याची सोयही करण्यात आली होती. रात्री उशिरा पालखी संस्थानामध्ये पोहोचली. दैनंदिन आरती आणि त्यानंतर भालचंद्र दशावतार नाट्यमंडळ हळवल यांचा पुण्यप्रभाव हा दशावतारी नाट्यप्रयोगही सादर झाला. एकूणच बाबांचा पुण्यतिथी महोत्सव सर्वांसाठीच यादगार ठरला.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express डिजिटल न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.